नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपलं पुन्हा सर्वांचं स्वागत करतो. काल काँग्रेसच्या अध्यक्षपदाची घोषणा झाली आणि एक नवीन चेहरा, नवीन नाव हर्षवर्धन सपकाळ, जे बुलढाण्याचे आहेत. 2014 ते 2019 दरम्यान विधानसभेचे आमदार होते. बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. असा एक नवीन चेहरा जो सर्वोदय चळवळीमध्ये काम केलेला चेहरा असेल किंवा सध्याची त्यांची जबाबदारी ही राजीव गांधी पंचायत राज अभियान महाराष्ट्र प्रदेश अशी होती. कुतूहल एवढ्यासाठी वाटलं की जे सो कॉल्ड मी मी म्हणून घेणारे चेहरे होते ते आज सगळे बाजूला पडले. म्हणजे कोल्हापूरचे सतेज पाटील असतील, सांगलीचे विश्वजित कदम असतील किंवा लातूरचे अमित देशमुख असतील, यांची प्रमुख दावेदारी होती की नाना पटोलेनंतर हे सर्व नेते कदाचित या तिघांपैकी कोणीतरी विधिमंडळ पक्षाचा नेता बनेल किंवा कोणीतरी प्रदेशाध्यक्ष बनेल. परंतु तसं न होता डायरेक्ट एक हर्षवर्धन सपकाळ नावाचा नवीन चेहरा आणला. काँग्रेस जनांची क्यू येते की हा चेहरा काय काम करत होता, तर राजीव गांधी पंचायत राज चा प्रदेश अध्यक्ष होता. हे नाव वास्तव मी पहिल्यांदा ऐकलं की अशा प्रकारची कुठली तरी सेल किंवा टीम किंवा लीगल एखादं स्ट्रक्चर काँग्रेसचं काम करतं. मला वाटतं काँग्रेस पुन्हा एक घोडचूक करते की ज्या क्षेत्रात तो माणूस होता त्या क्षेत्राचं नावही लोकांना माहीत नाही, असा एक नवीन माणूस त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदासाठी आणला. अर्थात काँग्रेसची सवय आहे ती पॅराशूट सवय आहे. जसं पृथ्वीराज चव्हाणांना खाली आणलं होतं तसं अशा स्वरूपात लोक खाली आणत असतात काँग्रेसच्या. पण मला वाईट तेव्हा वाटलं की जेव्हा विश्वजित कदम यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून डावललं किंवा विधिमंडळाच्या नेतेपदावरून डावललं आणि विजय वडेट्टीवार सारख्या कार्यकर्त्याला त्यांनी ही जबाबदारी दिली. अर्थात या ठिकाणी काही लोक गुडघ्याला बाशिंग लावून बसले होते. कार्यकर्ते वल्गना देत होते की साहेब आमचे यावेळी 100% प्रदेशाध्यक्ष बनणार. काही लोक म्हणाली आमचे साहेब विधिमंडळ नेते बनणार. काही लोक म्हणाली आमचे साहेब हे विरोधी पक्ष नेते बनणार.
त्या सगळ्यांचा हिरमोड झाल्यामुळे मला हे सांगावं लागलं की नक्की काय कारण याचं की तुमचा साहेब या ठिकाणी विधिमंडळ नेते, विरोधी पक्षनेते किंवा प्रदेशाध्यक्ष बनू शकला नाही. जे मला पटलं ते तुमच्यासमोर मांडणार आहे. वास्तविक पाहता विश्वजित कदम एक तरुण चेहरा, एक आक्रमक आणि आश्वासक काँग्रेसचा चेहरा जो या महायुतीच्या लाटेमध्ये निवडून आला. विश्वजित कदम असतील, पतंगराव कदम असतील, यांचं कर्तृत्व, जे पतंगरावांचं जे कर्तृत्व होतं त्याच्या लाटेवरती विश्वजित आजही स्वार होत आहेत, निवडून आले. काँग्रेस ज्यांनी, जे वरिष्ठ काँग्रेस आहे त्यांनी विश्वजित कदमांची दखल घ्यायला हवी होती, पण दुर्दैवाने विश्वजितजी कायम म्हणतात की माझ्या रक्तात काँग्रेस आहे, पण विश्वजितजी तुमच्या रक्तात असलेली काँग्रेस ही तुमच्या श्रेष्ठींना जाणवत नाही असं दिसतं. आणि कदाचित तुमच्या रक्तात असलेली काँग्रेस ती तुम्ही दुसऱ्याच्या रक्तात ट्रान्सफॉर्म करत नाहीत का, असा एक प्रश्न कदाचित प्रदेश अध्यक्षांच्या मनात किंवा जे ज्येष्ठ काँग्रेस सिंडिकेट आहे, थिंक टँक आहे, त्यांच्या मनात आला असेल का? बरीच कारणं आहेत का दिलं नसेल. मला वाटतं काही एक दोन वर्षापूर्वी जनप्रवासमध्ये, म्हणजे त्यांचाच पेपर असं संबोधतात किंवा समजतात, त्या जनप्रवासमध्ये बातमी आली होती की विश्वजित कदम भाजपच्या वाटेवर. आता ही बातमी कोणी भाजपवाल्यांनी तर दिली नव्हती. सगळ्यांना माहित आहे की पलूस kadegaonमध्ये पत्रकार सगळं कोणाचं ऐकतात, कोणाच्या बातम्या छापतात, त्यांचं कसं नेटवर्क आहे, त्यांना कशा स्वरूपाचं मॅनेज केलं जातं. आणि अशा स्वरूपात जनप्रवासमध्ये जो त्यांच्या हक्काचा पेपर आहे, स्वतःचा पेपर आहे, त्यामध्ये जर भाजपच्या बावड्या येत असतील आणि विश्वजित कदम भाजपमध्ये प्रवेश करणार असं येत असेल आणि एका ठिकाणी असं मांडायचं आपल्या पत्रकातून आणि दुसऱ्या ठिकाणी जाहीर त्याचं एक नाकारायचं की मी असं करणार नाही, मी काँग्रेसी आहे, माझ्या रक्तात काँग्रेस आहे. मला वाटतं या दुटप्पी भूमिकेकडे कदाचित काँग्रेस श्रेष्ठींचं लक्ष गेलं असेल का? बराच वेळा भाजपच्या नेत्यांची जवळीक हा विश्वजित कदमांचा एक कळीचा मुद्दा असतो. लोक बोलतात, म्हणजे आमच्या पलूसची देवेंद्र भाऊंची सभा जेव्हा कॅन्सल झाली तेव्हा लोक म्हणाली देवेंद्र फडणवीस आणि विश्वजित कदम यांचं अंडरस्टँडिंग झालंय आणि त्या अंडरस्टँडिंगमुळे देवाभाऊंनी पलूसमध्ये सभा घेतली नाही. त्यावेळी बोलायला ठीक होतं, अंडरस्टँडिंग झाली, असं काही झालं नसेल, पण तुमच्या या लोकांच्या वावड्यामुळे कदाचित बाळासाहेबांची प्रदेशाध्यक्षपद आणि विधिमंडळ नेतेपद मात्र धोक्यात आलं, याबद्दल दुमत नाही.
मध्यंतरी भारती विद्यापीठाचे बरेच समारंभ झाले आणि त्या समारंभावरती असलेली भाजप नेत्यांची छाप, मग दादा पाटील असतील आमचे किंवा देवेंद्र भाऊ असतील, कदाचित ते कारण असेल का? पण त्याच्या पलीकडे ठीक आहे, हे एक माझं वैयक्तिक मत झालं किंवा हे असू शकतं हे असं तुम्ही म्हणाल, परंतु मला वाटतं त्यापेक्षाही मोठं कारण जे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कायम वाटतं की खासदारकीचा उमेदवार महाविकास आघाडीचा देऊन सुद्धा चंद्रहार पाटलांना महाविकास आघाडीचं बळ उमेदवारी देऊन सुद्धा त्यांच्या पाठी congress पक्षाने ताकद लावणं अपेक्षित असताना सुद्धा विशाल पाटलासारखं एक बुजगावनं यांनी उभं केलं आणि त्याच्यावरती प्राण फुंकले ओम फट स्वा म्हणत आणि त्या पुतळ्याला निवडून आणला विश्वजित कदमानी. कदाचित ही बाब congress श्रेष्ठींना खटकलेली दिसते का? होऊ शकतं, झालं असेल. आणि त्यावेळी त्यांची जी कुचंबना झाली होती आणि विश्वजित कदमांनी जी कुचंबना केली होती ते कोणी विसरू शकत नाही. वेणुगोपाल असेल तेही विसरले असतील, कारण त्यांनीच अपॉइंटमेंट त्यांच्या थ्रू झाले ना. दुसरं म्हणजे सांगली जिल्ह्यामधील आमदारकीचा वाद त्यांना शमवता आला नाही, हे तेवढंच खरं आहे. पृथ्वीराज पाटील असतील आणि त्यांच्या विरोधात त्यांच्याच नात्यातल्या असलेल्या जयश्री वहिनींना उभं केलं. त्यांनी जाहीर भाषणात काही म्हणो, कारण की कसं असतं, मुखवट्यावरती मुखवटा किती असतील सांगता येत नाही. आणि कदाचित ही सल सुद्धा congress श्रेष्ठींना सल्ली असेल का? कारण की काँग्रेसचा सांगलीतील पराभव हा congress श्रेष्ठींना जिवारी लावणारा आहे. वसंतदादा पाटलांचा गड असलेला, काँग्रेसचा एक मजबूत वोट बँक असलेला हा मतदारसंघ भाजप कसा काय हिसकावून घेतोय? ह्याचं एकमेव कारण म्हणजे काँग्रेसमधली भांडणं. विश्वजित कदम जे स्वतःला सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे सर्वेसर्व म्हणतात त्यांना मिटवता आली नाही, हे तेवढंच तथ्य आणि सत्य आहे. जयश्री ताईंना शांत करणं शक्य होतं, पण ते त्यांना करता आलं नाही. आणि त्याच्या उपरांत त्यांच्याच घरातील एक माणूस हा जयश्री वहिनींच्या मागे खंबीरपणे उभा आणि आपले आमदार महोदय बाळासाहेब हे काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठी उभे. कदाचित हा विरोधाभासही सुद्धा congress श्रेष्ठींना खोपला असेल, शक्यता आहे, नाकारता येत नाही ती. आणि <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मलाच कार्यकर्त्यांनी पाठवलं की बाळासाहेबांनी एक यंत्रणा लावली आहे <clears throat> 3 PAंची, की तुमचं काही काम असेल तर या 3 PAंना द्या, ते 3 PA माझ्याकडे फॉरवर्ड करतील, अशा स्वरूपाचा एक मेसेज सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती फिरत होता. मला वाटतं तो मेसेज जास्त लोकांना खटकला आणि कदाचित काँग्रेस श्रेष्ठींनाही खटकला असेल की बाळासाहेबांचं ग्राउंड हे जे 2 लाख मताधिक्याच्या वल्गनेचं होतं, अर्थात तो एक भ्रमाचा भोपळा होता. जसं काँग्रेसवाले भाजपवरती आरोप करतात की 400 हा भ्रमाचा भोपळा फोडून 240 भाजपच्या निवडून आल्या आणि आम्ही जिंकलो, हा जो भ्रम काँग्रेस जनांना तयार करण्याची सवय आहे ना, कदाचित काँग्रेस पलूस कडेगावमध्ये असा भ्रम तयार केला की बाळासाहेब हे 2 लाख मताधिक्याने निवडून येतील, समोर कोण उमेदवारच नाही, काही नाही, आणि बाळासाहेबांचं मताधिक्य अवघं 30,000 वरती येऊन आपटलं आणि त्यात अरुण अण्णा लाड किंवा शरद भाऊंची साथ नसती तर त्या मताधिक्याला नक्कीच सुरुंग लागला असता. याचा अर्थ बाळासाहेबांचं ग्राउंडही सुटलंय का, असंही काँग्रेस पक्षश्रेष्ठींना वाटू शकतं. मी 3 PAची गोष्ट सांगितली. काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी मला सांगितलेली गोष्ट आहे की वकील साहेब 3 PA नेमलेत, तुम्ही त्यांच्याकडे अर्ज द्यायचा, मग त्यांना पटलं तर तुम्ही बाळासाहेबांचा चेहरा पाहू शकाल. मी म्हणलं मग काय अडचण काय? म्हणले अहो साहेब, बाळासाहेबांच्या त्या 3 PAला भेटण्यापेक्षा आम्ही 3 आमच्या ग्राउंडच्या माणसांना भेटू. म्हटलं कोणत्या माणसांना भेटणार तुम्ही? तर त्यांनी सांगितलं आमच्याकडे 3 माणसं आहेत ना, आजही मोहनराव दादा सक्षम आहेत, आम्ही त्यांच्याकडे जाऊ आमची विनंती अर्ज घेऊन. जितेश भैया युवा नेते आहेत, ते आज फिरतात या सगळ्या भागामध्ये, आम्ही त्यांच्याकडे जाऊ, डायरेक्ट कनेक्ट देऊ त्यांच्याशी. किंवा शांताराम बापू असतील जे माणसामध्ये डायरेक्ट मिक्स होतात, जे आम्हाला भेटतात, जे या ठिकाणी राहतात, त्यांना आम्ही वेटेज देऊ. बाळासाहेबांच्या 3 पेला का वेटेज देऊ? कदाचित ह्या सगळ्यांचा जो मी कारणीमीमांसा केला आहे याचा कारणीमीमांसा काँग्रेस पक्षश्रेष्ठी तर करत असतील, ते दूध खुळे तर नाहीत. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता आणि म्हणजे आमच्या पलूस कडेगावमधली एक हवा होती किंवा अफवा असेल की नाही यावेळी बाळासाहेबांना प्रदेशाध्यक्ष करणार, विधिमंडळ नेते करणार, तो भ्रमाचा भोपळा जो आमचा हर्ष आहे, या हर्षवर्धन सपकाळने फोडलेला आहे. असो, हर्षवर्धन सपकाळ साहेबांना आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु आम्हाला वाईट वाटलं की आमचा आमदार या ठिकाणी तो होऊ शकला नाही. कदाचित या पलूस kadegaonचा आणखीन चांगला विकास झाला असता, पण दुर्दैवाने झाला नाही. त्यामुळे बाळासाहेबांना एक आत्मचिंतन करण्याची गरज आहे की काय होतंय असं की मला त्या लक्ष्मण रेखेपासून लांब ठेवलं जातंय. आणि बाळासाहेब हा नक्की विचार करतील, कारण की हवं तसं वेटेज काँग्रेसजन आजही बाळासाहेबांना देत नाही आणि दुर्दैवानं बाळासाहेबांना ते वेटेज न दिल्यामुळे जितेश भैया कदम असतील त्यांचंही वेटेज कुठे ना कुठे कमी होतंय. त्यांच्याकडे जो कामाचा स्पार्क आहे तो बाहेर येत नाहीये आणि लोकांमध्ये मिक्स व्हायला फार अडचणी होत आहेत. कारण की सत्तेचं सोपान फार महत्त्वाचं असतं. विरोधी पक्षनेता हे पद स्ट्रॉंग आहे, विधिमंडळ नेते हे पद स्ट्रॉंग आहे, किंवा काँग्रेससारख्या या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष होणं हे म्हणजे एक स्ट्रॉंग जबाबदारी पद असताना अशी कुठलीही जबाबदारी रक्तात काँग्रेस असणाऱ्या कार्यकर्ता जर काँग्रेस देत नसेल तर ही शोकांतिका आहे. मला वाटतं आमदार बाळासाहेबांनी या गोष्टींचा विचार करावा, नक्कीच चुकतंय कुठं, बाळासाहेबांचा हर्ष नक्की कुठे मावळला आणि हे नवीन हर्ष सपकाळ असे पॅराशूटसारखे कसे आले. मला वाटतं आगामी काळात हर्षवर्धन सपकाळ यांची कारकीर्द पाहण्यास नक्कीच मजा येईल. त्यांना शुभेच्छा देतो. काँग्रेसचं संघटन वाढावं, जेणेकरून विरोधी पक्षनेता सक्षम असेल तर सत्ताधारी चांगलं काम करतात. पुनश्च हर्षवर्धन सपकाळ साहेबांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.